नमस्कार, JM विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बदलापूरमधल्या आदर्श शाळेमध्ये दोन चिमुरड्यांवर अत्याचार करणारा आरोपी Akshay Shinde याचा पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत मृत्यू झालाय. घडलेली घटना अत्यंत गंभीर आहे आणि अर्थातच यावरून राजकीय वर्तुळामध्ये पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. कालपर्यंत अक्षयला फाशी द्या असं म्हणणारे विरोधक आता मात्र अक्षयच्या मृत्यूमुळे दुःखी झालेले आहेत का असा सवाल एक वेळेस उपस्थित होतोय. पाहुयात याच संदर्भात आजच्या JM विशेषमध्ये. तर बदलापूरमध्ये आदर्श शाळेमध्ये दोन चिमुरड्यांवर अत्याचार करणारा आरोपी Akshay Shinde याचा आता मृत्यू झालेला आहे. पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी बदलापूर पेटून उठलं होतं याच घटनेमुळे. एका शाळेमध्ये दोन चिमुरड्यांवर या अक्षयने अत्याचार केले. त्यानंतर अख्खं बदलापूर रस्त्यावर उतरलं होतं. मोठं आंदोलन बदलापूरकरांनी तिथे केलं. जवळपास 7 ते 8 तास बदलापूरच्या पुढे कोणतीही लोकल जात नव्हती. बदलापूर रेल्वे स्थानकावर हे मोठं आंदोलन झालं आणि त्यानंतर Akshay Shinde याला अटक करण्यात आली. पुढे कारवाई सुरू झाली. या संदर्भात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आणि बदलापूरकरांनी हे प्रकरण उचलून धरलं. कारवाई सुरू असतानाच आज गंभीर घटना घडली, ती म्हणजे Akshay Shinde याने पोलिसांजवळची बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ती हिसकावली आणि त्यावरून त्याने 2 गोळ्या पोलिसांवर फायर केल्या. त्यानंतर स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांनीही अक्षयवर गोळ्या झाडल्या आणि त्यामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. तर बदलापूरकरांनी हा संपूर्ण मुद्दा उचलून धरला होता आणि आता Akshay Shinde याच्या मृत्यूनंतर बदलापूरमध्ये महिलांनी पेढे वाटप केलेलं आहे. बदलापूरमध्ये नागरिकांनी फटाके फोडत हा आनंद साजरा केला. अक्षयच्या मृत्यूनंतर बदलापूरकरांनी फटाके फोडलेत आणि बदलापूरमध्ये महिलांनी पेढे वाटप केलेले आहे. शाळेमध्ये चिमुकल्यांवर केलेल्या अत्याचारानंतर अक्षयवर कारवाई करण्यात आली होती आणि बदलापूरकरांनी हा मुद्दा चांगलाच उचलून धरला होता. जवळपास 7 ते 8 तास बदलापूरच्या पुढे जाणाऱ्या रेल्वे या बंद होत्या आणि फाशी द्या आत्ताच्या आत्ता अक्षय शिंदेला अशी मागणी सर्व बदलापूरकरांनी केली होती.
दरम्यान शाळेवरही कारवाई करण्यात आली होती. शाळेवर जाऊन सुद्धा पालकांनी तोडफोड केली होती. त्यानंतर आज Akshay Shinde याचा पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये मृत्यू झालाय आणि त्यानंतर बदलापूरकरांनी त्यांचा आनंद साजरा केलाय. महिलांनी पेढे वाटप केलेलं आहे, तर बदलापूरकरांनी फटाके फोडत त्यांचा आनंद साजरा केलाय. तर Akshay Shinde याच्या मृत्यूनंतर आता राजकीय प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर असं म्हणत मनसेच्या आमदारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ठाणे पोलिसांचं मनापासून त्यांनी अभिनंदन केलंय. मनसे आमदार राजू पाटील यांनीही लक्षवेधी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते नक्की काय म्हणतायत पाहूयात.
आणि विरोधकांनाही विनंती करेन की प्रत्येक गोष्टीवर राजकारण करू नका. तुम्ही सगळ्याच गोष्टींवर राजकारण करायचं नसतं. तुम्हीच आधी बोलत होते की यांना फासावर लटकवा, याला ताब्यात द्या, आम्ही बघून घेऊ, मग आता कशाला त्याच्यावर राजकारण करता? तर माझी सगळ्यांना विनंती आहे की याच्यावर राजकारण न करता एक कुठेतरी न्यायदानाची एक वेगळी पद्धत या अशा नराधमांसाठी जी चालू झाली या पुढेही चालू राहावी यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून अशा गोष्टींना अटकाव बसेल. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. खरं तर या नराधमाचा चौकात चौरंग जरी केला असता तरी आम्ही लोकांचं ज्यांनी केलं असतं त्यांचं अभिनंदन केलं असतं. त्याने ज्या प्रकारे चिमुरडीवर अत्याचार केला होता त्याला याच्यापेक्षा कठोर शिक्षा झाली असती तरी ते कोणालाही समाधान देणारं क्षण असतं. मी विशेषतः ठाणे पोलिसांचं अभिनंदन करेन की त्याने त्याला जशास तसं उत्तर देऊन त्याने केलेल्या पापाची शिक्षा दिली.
तर बदलापूरमध्ये चिमुरड्यांवर अत्याचार करणारा आरोपी Akshay Shinde हा आता पोलिसांसोबतच्या चकमकीत ठार झालाय. दरम्यान मुंब्रा बायपास रोडवर ही चकमक झाली असून Akshay Shinde बदलापूर प्रकरणातील आरोपी होता. याच मुंब्रा रोडवरनं आढावा घेतलेल्या आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
बदलापूर प्रकरणातील आरोपी Akshay Shinde याचा मृत्यू झालेल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आपण मुंब्रा बायपास येथे आहोत. मुंब्रा बायपास याच रस्त्यावरून जे आहे आरोपी अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून काढण्यात आलं होतं आणि याच मुंब्रा बायपासवरून आरोपी अक्षय शिंदेला जे आहे ते ठाण्याकडे नेण्यात येत होतं. याच दरम्यान जे आहे मुंब्रा बायपासवरती आरोपी Akshay Shinde यांनी API More यांच्या खिशातली रिव्हॉल्वर खेचण्याचा प्रयत्न केला. याच झटापटीमध्ये पोलीस अधिकारी API More यांना जी आहे या रिव्हॉल्वर मधनं गोळी सुटली आणि यांच्या पायाला जी आहे दुखापत झाली आहे. ही दुखापत झाल्यानंतर API More यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. तर आरोपी Akshay Shinde याला कळवा रुग्णालयात नेण्यात आले होते, परंतु आरोपी Akshay Shinde हे मृत झाल्याचे रुग्णालयाने स्पष्ट केले असले तरी पोलिसांनी अद्यापही कोणत्याही प्रकारे त्याचा मृत्यू झालेल्याचं स्पष्ट केलेलं नाहीये. परंतु विरोधकांनी मात्र याकडे यावरती मोठी टीका केलेली पाहायला मिळते. एकंदरच आरोपी Akshay Shinde याचा एन्काउंटर झाला की काय झालं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.
तर Akshay Shinde ठार झालाय पोलिसांसोबतच्या चकमकीमध्ये. यावेळेस नक्की काय घडलं, सविस्तर घटनाक्रम पाहूयात. ठाण्यातून अक्षयला तळोजात नेत होते पोलीस. एका कारागृहातून दुसऱ्या कारागृहात नेताना ही घटना घडली. संधी साधून अक्षयनं पोलिसांची बंदूक हिसकावली. त्याने पोलिसांवरच गोळीबार केला. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनीही अक्षयवर गोळ्या झाडल्या. या घटनेमध्ये अक्षय गंभीर जखमी झाला. उपचारासाठी त्याला कळवा रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र अक्षयचा रुग्णालयात मृत्यू झाला. तर घडलेल्या घटनेसंदर्भात राजकीय प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. राशपचे खासदार अमोल कोल्हे या संदर्भात नक्की काय म्हणतायत पाहूया.
आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत.
तर आपण पाहिलंच, अमोल कोल्हे यावेळेस म्हणतायत की या संपूर्ण घटनाक्रमाला कुठेतरी संशय आल्यासारखं होतंय. कालपर्यंत जे विरोधक Akshay Shinde याला फाशी द्या असं म्हणत होते तेच आज घडलेल्या घटनेवर संशय व्यक्त करतायत. दरम्यान विरोधकांच्या काय काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत आपण त्याही पाहूयात.
पोलिसांचे पिस्तूल घेऊन आत्महत्या एखादा आरोपी करत असेल तर हे अधिक गंभीर आहे. पुन्हा एकदा पोलीस कसे, पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बदलापूरच्या आरोपीची सविस्तर चौकशी करून त्याला जे तिथल्या स्थानिक संस्थेने पाठिंबा दिला, पोलिसांनी उशिरा केस नोंद केली, या सगळ्यांच्यावर प्रकाश पडला असता. पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल.
तर आता विरोधकांच्या अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. यावर आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही टीकास्त्र डागलेले. जे काल फाशी द्या असं म्हणत होते तेच आज राजकारण करतायत आणि Akshay Shinde याच्या मृत्यूचं विरोधकांकडून राजकारण केलं जात असल्याचा टोला आणि हल्लाबोल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर लगावलेला आहे. बदलापूर घटनेतील आरोपी Akshay Shinde हा चकमकीत ठार झाला, मात्र त्यानंतरही विरोधकांनी राजकारण केलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याच विरोधकांवर चांगलाच हल्लाबोल केलेला आहे. दरम्यान कालपर्यंत हे सगळे विरोधक सरकार विरोधात म्हणत होते, सरकार विरोधात बोलत होते आणि Akshay Shinde याला फाशी का दिली जात नाहीये असे अनेक सवाल विरोधकांकडून उपस्थित केले जात होते. आज तोच अक्षय ज्याने त्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार केला त्या अक्षयचा मृत्यू झालेला आहे. मात्र आता मात्र विरोधक त्याच्या पाठीशी उभं राहत आहेत आणि त्याचमुळे अनेक प्रश्नांना जन्म मिळतोय. दरम्यान याच संदर्भात आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना चांगलंच झापलंय, पाहूयात.
देखिए, अपोजिशन हर तरीके से हर चीज पर सवाल उठाता है और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए. अब वही अपोजिशन जब पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी? मुझे लगता है कि इसके ऊपर इस प्रकार से विवाद करना बहुत गलत बात है.
तर साधारण महिनाभरापूर्वी बदलापूरमध्ये ही घटना घडली होती, ज्यामध्ये या नराधमाने दोन कोवळ्या जीवांना ओरबाडलं होतं. काय घडलं होतं तेव्हा बदलापूरमध्ये पाहूयात. बदलापूरच्या नावाजलेल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला. एक चिमुकली 4 वर्षांची तर दुसरी 6. शाळेतल्या सफाई कामगाराने चिमुकल्यांवर पाशवी कृत्य केलं. आरोपीचं नाव Akshay Shinde. ही 12 ऑगस्टची घटना असून सकाळचे वर्ग सुरू असताना हे कृत्य घडलं. चिमुरडीने घरी परतल्यानंतर पालकांकडे तक्रार केली. सातत्यानं मुलीनं पालकांकडे तक्रार केल्यानंतर पालकांना संशय आला. मुलीला विश्वासात घेऊन विचारणा केल्यास हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. शौचालयात गेली असता नराधमाने तिच्या गुप्तांगाला स्पर्श केल्याचं उघड झालं. दोन्ही मुलींची अवस्था संशयास्पद वाटल्यानं तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे तपासणीसाठी नेण्यात आलं. तपासणीनंतर लैंगिक अत्याचार केल्याचं उघडकीस आलं. तर आज घडलेल्या घटनेनंतर खासदार सुप्रिया सुळे यांचीही प्रतिक्रिया समोर येते आणि त्यांनी संपूर्ण दोष हा सरकारवर दिलेला आहे. पाहूयात त्या काय म्हणतायत.
महायुती सरकारने बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण अतिशय चुकीच्या पद्धतीने हाताळलं. या प्रकरणी FIR दाखल करण्यास उशीर करण्यात आलेला. लोकांच्या प्रचंड दबावानंतर FIR दाखल करण्यात आली, पण आता आरोपीचा पोलीस कोठडीतच मृत्यू झालाय. कायदा सुव्यवस्था आणि न्याय व्यवस्थेची ही शासन पुरस्कृत थट्टा असल्याचं सुप्रिया सुळे म्हणतायत. तर Akshay Shinde याच्या मृत्यूनंतर आता सर्व विरोधक अक्षय शिंदेच्या पाठीशी उभं राहिल्याचं बघायला मिळतंय. ज्यावेळेस ही घटना उघडकीस आली त्यावेळेस मोठा गदारोळ विरोधकांनी केला. यावेळेस महायुतीच्या सरकारमध्ये अशा घटना घडत असल्याचा आरोप सरकारकडनं करण्यात आला. महायुतीच्या सरकारमध्ये बालिकांवर अशा प्रकारचे अत्याचार होत आहेत आणि नराधमाला फाशी द्या अशी मागणी विरोधकांनी केली. मात्र Akshay Shinde याचा मृत्यू झाल्यानंतर विरोधक आता अक्षय शिंदेच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्यामुळे Akshay Shinde याच्या मृत्यूचं विरोधकांना दुःख झालेलं आहे का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान घडलेल्या घटनेनंतर आज जी घटना घडली त्या घटनेनंतर जे बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते, ज्या बदलापूरकरांनी मोठं धाडस केलं होतं, त्याच बदलापूरकरांनी फटाके वाजवत आनंद साजरा केलेला आहे, पेढे वाटत आनंद साजरा केलेला आहे. दरम्यान आरोपी Akshay Shinde याच्या संदर्भातला तपशील आपण पाहूयात. मूळचा कर्नाटकातील गुलबर्गा येथील रहिवासी, वय 24 वर्ष, शिक्षण 10वी पर्यंत. बदलापूरच्या शाळेत शिपाई म्हणून तो कामाला, कंत्राटी कामगार म्हणून शाळेत तो काम करायचा. अक्षयचे 3 लग्न झाले आहेत आणि तिन्ही बायका त्याला सोडून गेल्या आहेत. तर ही घटना घडल्यानंतर जय महाराष्ट्रने राजकीय प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. यावेळेस संजय शिरसाट आणि मनीषा कायंदे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे घडलेल्या घटनेसंदर्भात ती आपण एकदा ऐकूयात.
आजची जी घटना झालेली ही दुर्दैवी घटना.
जी.
पोलीस एखाद्याला जेव्हा कस्टडीतून घेऊन जात असतात त्या टायमाला त्यांच्याकडे असलेली रिव्हॉल्वर हिसकून घेणे, फायरिंग करणे, हा जो काही काही कालावधी जो मधला लागतो ना, या कालावधीमध्ये नेमके पोलीस काय करत होते बघ, हा प्रश्न उपस्थित होतो.
जी.
निश्चितच विरोधकांनी विचारलाय म्हणून सत्ताधाऱ्याने बोलू नये किंवा पोलिसांची बाजू घेऊ अशातला प्रकार नाही, तर पोलिसाचा हलगर्जीपणा यात दिसून येतोय.
जी.
काही जरी असलं तरी अशा या क्रूर करण्या आरोपीला घेऊन जाताना जे काही प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती, जी काही काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली दिसत नाही. एक आरोपी 4 पोलिसांच्या समोर तो रिव्हॉल्वर हिसकतो आणि त्यांना पकडलं सुद्धा जात नाही, हे मला वाटतं थोडंसं संशयास्पद आहे. याची चौकशी झाली पाहिजे, हे आमचं सत्ताधारी असून सुद्धा स्पष्ट मत आहे.
तर Akshay Shinde याच्या मृत्यूचं विरोधकांकडून राजकारण केलं जात आहे. तर Akshay Shinde याच्या मृत्यूनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
जो Akshay Shinde आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर अलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्यांनी पोलीस API Nilesh मोरेवर गोळी झाडली, त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी बचावासाठी गोळ्या झाडलेल्या आहेत.
तर बदलापूर प्रकरणातला आरोपी Akshay Shinde याच्या मृत्यूवरनं आता शरद पवारांनी सरकारवरच आरोप केलेत, पाहूया. गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा हा संशयास्पद आहे. कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल असं म्हणत शरद पवार यांनी बदलापूर आरोपी Akshay Shinde याच्या मृत्यू प्रकरणामध्ये आरोप केलेत सरकारवर. घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा हा संशयास्पद आहे असं शरद पवार म्हणतायत. तर कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल असल्याचंही शरद पवारांनी म्हटलेलं आहे. तर या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही सरकारवर ताशेरे ओढलेत. कालपर्यंत Akshay Shinde याला फाशी द्या, Akshay Shinde या प्रकरणामध्ये जेही विक्टीम आहेत त्यांना न्याय मिळू दे असं म्हणणारे नाना पटोले आज मात्र अक्षय शिंदेच्या पाठीशी उभे राहत आहेत. पाहूयात. शाळेच्या फरार विश्वस्तांना अद्याप अटक का केली नाही असा सवाल नाना पटोलेंनी उपस्थित केला. सोबतच आरोपीचे एन्काउंटर करून प्रकरण संपवण्याचा प्रयत्न आहे का असा प्रश्न त्यांनी सरकारला विचारलाय आणि या अनुषंगाने त्यांनी सरकारवरच थेट आरोप केलेत.
तर घडलेली घटना ही अत्यंत गंभीर होती अर्थातच, आणि या निमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित होतात. काय प्रश्न उपस्थित होत आहेत आपण तेही पाहूयात. आरोपीच्या हातात बंदूक आलीच कशी? बंदूक हिसकावताना पोलिसांनी अक्षयचा प्रतिकार केला का? सुरक्षेमध्ये पोलिसांकडून निष्काळजीपणा झाला का? ही चकमक खरी होती की खोटी? संस्था चालकांना वाचवण्याचा आणि पुरावे मिटवण्याचा प्रयत्न झाला का? तर Akshay Shinde हा पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये ठार झाला आणि Akshay Shinde हा ठार कसा झाला, एकूण घटनाक्रम काय होता आपण पुन्हा एकदा पाहूयात. ठाण्यातून अक्षयला तळोजा पोलीस नेत होते. एका कारागृहातून दुसऱ्या कारागृहामध्ये नेत असताना ही संपूर्ण घटना घडली आहे. संधी साधून अक्षयनं पोलिसांची बंदूक हिसकावली. त्याने पोलिसांवरच गोळीबार केला. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी अक्षयवर गोळ्या झाडल्या. या घटनेमध्ये अक्षय गंभीर जखमी झाला. उपचारासाठी त्याला कळवा रुग्णालयात आणण्यात आलं, मात्र अक्षयचा रुग्णालयात मृत्यू झाला. तर बदलापूरमध्ये जी घटना घडलेली होती त्या घटनेनंतर बदलापूरकर रस्त्यावर आले आणि अक्षयला आताच्या आता फाशी द्या अशी मागणी बदलापूरकरांकडून करण्यात आली होती. यावेळेस विरोधक सुद्धा बदलापूरकरांच्या बाजूने उभे राहिले आणि शासनाने त्वरित कारवाई करून आरोपीला फाशी द्या अशी मागणी केलेली. मात्र आता जेव्हा अक्षयचा मृत्यू झालेला आहे तेव्हा मात्र विरोधकांनी वेगळा सूर आळवलाय. काय ते ऐकूयात.
नाही, बरं झालं ना, म्हणजे त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली असं म्हणायचं, पण पोलिसांचं रिव्हॉल्वर इतक्या सहजासहजी एका गुन्हेगाराच्या हातात लागतं कसं याचं मला आश्चर्य वाटतंय.
जी
म्हणजे पोलीस जेव्हा एखाद्या गुन्हेगाराला घेऊन जातात तेव्हा त्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे की आपली, आणि त्याच्या हातात बेड्या घातलेल्या असणार, त्यामुळे तो सहजासहजी असं रिव्हॉल्वर काढून घेऊ शकत नाही.
जी जी
पण याच्यामध्ये नक्की काय त्याची एन्क्वायरी केल्याशिवाय कळू शकत नाहीये. पण हा पोलिसांचा हलगर्जीपणा म्हणायला लागेल की पोलिसांनी अशा प्रकारे रिव्हॉल्वर कोणी सहजपणे काढून घेतील. उद्या पोलीस अधिकारी असे फिरत असतात रस्त्याने, उद्या कोणी जर काय एखाद्याचं पॉकेट मारण्याची रिव्हॉल्वर काढली आणि जर काय हवेत गोळीबार केला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
जी
त्यामुळे याची नीट चौकशी झाली पाहिजे आणि हा गुन्हेगार उद्या कोर्टापुढे गेला असता, साक्षी पुरावे झाले असतात, त्याच्यातनं त्याला शिक्षा झाली असती का सुटला असता माहित नाही, पण त्याला पश्चाताप झाला असेल आणि त्याने जर स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या आहेत, त्याने स्वतःची सुटका करून घेतलेली दिसते. ते आता काय आहे ते सगळं चौकशी अंती कळेल आपल्याला.
Akshay Shinde सारख्या एका आरोपीवर संबंध महाराष्ट्राचं लक्ष होतं या बदलापूरच्या घटनेच्या बाबतीमध्ये आणि त्याचाच मृत्यू झालेला आहे किंवा त्याचं तोंड बंद केलं गेलेलं आहे.
जी.
आता त्यांनी पोलीस रायफल हिसकावून घेतली की ते हास्यास्पद आहे.
जी.
म्हणजे काय पोलीस आहेत का कुठले, म्हणजे काय मला काय समजत नाही, कोण माणसं आहेत ही. आणि हा प्रयत्न ही जी कारस्थान जे आहे त्या संस्था चालकांना वाचवण्याचं कारस्थान आहे ते आता त्या अक्षय शिंदेच्या मृत्यूमध्ये त्याचं परिवर्तन झालेलं आहे.
जी.
आता त्या मूळ बदलापूरच्या घटनेची काही चौकशी होणार नाही, कारण आरोपीच आता नाहीये कोणी.
जी.
आणि त्यामुळे आता मग आरोपी कसा मेला, मग त्याची रायफल कोणी हिसकावून घेतली, अशी काहीतरी थातूर मातूर चौकशी होईल. आणि मुख्य संस्था चालक ज्यांच्या संस्थेमध्ये हा प्रकार घडला त्याची आता चौकशीच होणार नाही.
जी.
त्यामुळं Akshay Shinde आत्महत्या केली का त्याला आत्महत्या करू दिली किंवा त्याचा खून झाला किंवा त्याचं तोंड बंद केलं, ह्या सगळ्या गंभीर बाबी आहेत. आणि आता सरकारी कुठलीही चौकशी सरकारने केली तरी महाराष्ट्राच्या जनतेला त्याच्यावर विश्वास बसणार नाही.
जी.
हे सगळं प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आणावं आणि उच्चस्तरीय चौकशी करावी. अन्यथा आम्ही उद्यापासून राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री या सगळ्यांना निवेदन देऊन उद्यापासून या प्रकरणाची सखोल चौकशीची आणि न्यायिक चौकशीची मागणी करणार आहोत. जर सरकारने यामध्ये वेळ काढूपणा केला तर मात्र आम्ही न्यायालयाचा दरवाजा सुद्धा ठोठावू, पण ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत गेलं पाहिजे आणि ज्या आरोपींना वाचवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, जे पदाधिकाऱ्यांशी सत्तेशी संबंधित होते, त्या प्रकरणाचा उलगडा होणं हे आमचं आता काम असणार आहे आणि आमची मागणी असणार आहे.
आज जी चकामक झाली आणि जी पोलिसांना त्या ठिकाणी जखमी करण्याचं काम झालं आणि त्याच्यानंतर एन्काउंटरमध्ये जो अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, या सगळ्या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. या सर्व प्रकरणामध्ये पाणी कुठे मुरतंय का, याच्या मागचे कोण सूत्रधार आहेत का, याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, एक तर मुली सुरक्षित नाहीत आणि त्याच्यावर जर असं पोलिसांच्या माध्यमातून एवढं हलगर्जीपणा होत असेल किंवा अशा तऱ्हेने घटना होत असतील तर मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय, तुम्हाला आता उत्तर द्यावं लागेल.
तर घडलेल्या घटनेनंतर हाच नियतीचा न्याय आहे. अक्षयने जे केलं त्याच्या पापाची फळं त्याला मिळाली अशी प्रतिक्रिया बदलापूरकरांकडनं बघायला मिळते. मात्र विरोधक आता अक्षयच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं दिसतंय. यासह जयम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.